मेन करता करविता यामध्ये मुख्याध्यापकच आहे ना, आणि त्याच्या अंडर पूर्ण संस्था आहे. एका वेळी तो दोन पदाचा लाभ घेत असल्यामुळं इथं लोकशाही नावाचा प्रकार चाललेला नाही. इथं हुकुमशाही, दंडेलशाही चालली आहे. मी करेल सो कायदा चाललेला आहे. लोकांना त्रास द्यायच्या भूमिका इथं चाललेल्या आहेत. न्याय कुणाकडे मागायचा? संस्था सुद्धा भारतीय राज्यघटनेत येते ना, त्याला भारतीय राज्यघटनेनं काहीतरी मर्यादा दिल्या असतील ना, की काय त्यांना पगार उकळायचा अधिकार दिलाय. ह्यात मुख्याध्यापकच सचिव आहे ह्या संस्थेत, मग ह्याचा अर्थ ही संस्थाच पैसे उकळती ना. आहे माझ्या प्रमुख मागण्या आहेत. माझ्या पगारातून एक हजार रुपये कटिंग होत आहे होत होतं आणि त्याचबरोबर माझ्या शालातमधून अचानक नाव काढलं, मला कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता. नमस्कार, मी विश्वनाथ उत्तम पालवे, लिपिक, सह्याद्री माध्यमिक विद्यालय, देवदेव मार्ली, तालुका जावली, जिल्हा सातारा. आज पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी या जिल्हा परिषद सातारा त्या गेटवर मला न्याय मिळण्यासाठी मी उपोषणाला बसलो. शिक्ष मान्य शिक्षणाधिकाऱ्यांना कोणत्या प्रकारची पूर्वसूचना न देता मा माझ्या शालांमधलं नाव काढण्यात आले. एक निमशासकीय कर्मचारी आहे मी. आज आपण एखादं के वाय सी करायचं म्हटलं तरी आधार कार्ड मागितलं जातं, लायसन मागितलं जातं, पण आज डायरेक्ट शालातमधून माझं नाव काढले आणि मला कुठल्या प्रकारची माहिती दिली नाही. बरं, मी वीस सहा चोवीसला अर्ज करून कळवलं मान्य शिक्षणाधिकारी तत्कालीन मान्य सौ प्रभावती कोळेकर मॅडम यांना सांगितलं प पत्र पाठवून की माझ्या शालातमधून नाव कट केलंय आणि माझ्या पगारातून एक हजार कटिंग केलं जात होतं दरमहा, त्याच्यावर आपण कारवाई करावी, गुन्हा दाखल करावा. त्यानंतर कोणत्याही प्रकारची चौकशी झाली नाही, कारवाई झाली नाही. म्हणून मी दिनांक दोन पाच पंचवीस रोजी मान्य शिक्षण अधिकारी सध्याचे जिल्हा परिषद साताराचे मान्य श्री धनंजय चोपडे यांना माहिती अधिकारात अर्ज केला की मला माझं असं असं शालांमधनं नाव काढलेलं आहे, एक हजार कटिंग होत आहे, त्याबद्दल माहिती द्यावी. तर त्यांनी मला कुठल्याही प्रकारची माहिती न देता प पत्र मान्य वेतन अधीक्षक श्री शिकरे साहेब यांना काढले. शिकरे साहेबांनी मला माहिती देणं अपेक्षित होतं, पण त्यांनी पत्र माननीय मुख्याध्यापक सह्याद्री माध्यमिक विद्यालय देवदेव मार्ली यांना काढलं. मी शिकरे साहेबांकडून मान्य शिक्षणाधिकाऱ्यांकडून माहिती न मिळाल्या मिळाल्यामुळं मी अपील केलं ना मला माहिती अधिकारात माहिती मिळाली, ना अपिलात माहिती मिळाली, ना मला शिक्षणाधिकाऱ्यांनी माहिती दिली, ना वेतन अधीक्षकांनी माहिती दिली, ना मुख्याध्यापकांनी माहिती दिली. जनमाहिती अधिकाऱ्याने माहितीचा देण्याच्या नावाखाली फक्त खुलासा याचं एक लेटर दिलेलं आहे. माहिती अधिकारात माहिती अद्याप मला दोन पाच पंचवीस ला मी माहिती अधिकारात माहिती मागवली. आज जवळजवळ पंचवीस नऊ पंचवीस तारीख आहे. म्हणजे हा केवढा मोठा अन्याय आहे. इथं लोकशाही नावाचा प्रकार चाललेला नाही, इथं हुकुमशाही दंडेलशाही चालली आहे. मी करेल सो कायदा चाललेला आहे. लोकांना त्रास द्यायच्या भूमिका इथं चाललेल्या आहेत. न्याय कुणाकडे मागायचा? जिल्हा परिषदला न्याय मागितला शिक्षणाधिकाऱ्यांना, ते म्हणतात आम्हाला अधिकार नाही. मग एक हजार रुपये डायरेक्ट तुमच्या पगारातनं शालातमधनं कटिंग होत असतील. शालार्थ चालवतं कोण? एक डीडीओ वन म्हणून मुख्याध्यापक चालवतात, दुसरं डीडीओ टू म्हणून जिल्हा परिषद चालवते. मग हे जर दुकान चालवायचं नसेल तुम्हाला, तुमच्याकडे चाललंय काय? तुम्ही तुम्ही म्हणताय आम्हाला अधिकार नाही, तर मग तुम्ही चालवता कशाला शालार्थ? सगळेच अधिकार संस्थेला आहेत, तर मग तुम्ही हे चालवलंय कशासाठी? तसं आम्हा मला जसं तुम्ही तोंडी सांगता ना तसं लेखी द्या ना की शाळा चालवण्याचा अधिकार आम्हाला नाही. तुम्ही फक्त सांगताय की कारवाई करायचा अधिकार, चौकशी करायचा अधिकार संस्थेला आहे. मग तुम्ही त्यांना अधिकार पत्र कशाला काढताय? मला पत्र कशाला देताय? तुम्ही कारवाई करा ना. तुम्हाला कारवाई करायचं म्हणलं की तुम्हाला अधिकार नाही म्हणताय. माझं नाव कट करताना तुम्हाला मात्र अधिकार लगेच आहे. तुम्ही कोणतीही चौकशी न करता, कोणती सुनावणी न घेता, संस्थेनं नुसतं काय ठराव दिला असला तर दिला असेल किंवा तोंडी सांगितलं असेल, तेवढ्यावर तुम्ही कारवाई केली. मग एक लोकशाहीचा नागरिक म्हणून माझे कर्तव्य म्हणून मला न्याय मागण्यासाठी मी आज जिल्हा परिषद समोर उभा राहिलेला आहे, खूप बसलेला आहे. मला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथं बसणार आहे. मला असं सांगितलं जात आहे की तो अधिकार आम्हाला नाही, तुमच्या संस्थेला अधिकार आहे. पैसे उकळायचा अधिकार दिलाय का धर्म धर्मादाय आयुक्तांनी त्यांना? मला हे म्हणायचे, मुख्याध्यापकच सचिव आहे, सचिवच संस्था आहे, संस्थाच पैसे हा हो तो बर त्यात असं हा मान्य श्री सुनील पांडुरंग धनावडे असा विषय आहे.
मुख्याध्यापकावरच तुमचा आरोप आहे. मुख्याध्यापकावरच तुमचा आरोप आहे. नाव काय त्यांचं?
आणि जिल्हा परिषद म्हणते तुम्ही त्यांच्याकडेच न्याय मागायचा, संस्थेकडे न्याय तीच देणार आहेत तुम्हाला. मला सांगा, तुम्ही चोराकडेच मला न्याय मागायला पाठवताय. चोरानं कुठं न्याय दिलेली व्यवस्था आजपर्यंत बघितली का?
पुढची भूमिका काय राहणार?
मला जोपर्यंत न्याय मिळत नाही, ते म्हणतात तुम्हाला इथे न्याय मिळणार नाही, मी कुणाकडे जाणार? आज हे मिनी मंत्रालय आहे, जिल्हा परिषद म्हणजे मिनी मंत्रालय. मी आज इथंच बसून राहणार, जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत माझं हे उपोषण चालू राहील.